केज तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि प्रशासकीय क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून लक्ष्मण तात्या राख यांना ओळखले जाते. ते केज तालुक्यातील होळ या गावचे भूमिपुत्र आहेत. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली ते सामाजिक कार्य करता करता सौभाग्यवतींच्या माध्यमातून गावच्या राजकारणामध्ये आले आणि सक्रिय झाले. गावकऱ्यांनीही त्यांची सामाजिक भूमिका पाहून त्यांना गावच्या सरपंच पदाची संधी दिली. लोकसेवेकरता या कुटुंबाने आपला वेळ दिलेला आहे. मुंडे साहेबांचे अपार प्रेम या दाम्पत्यावर होते. अनेक कामे त्यामुळे त्यांनी गावामध्ये राबवलेली आहेत आणि लोकांचे प्रेम मिळवलेले आहे. पंकजाताई, प्रीतमताई यांचे लाडके असलेले हे कुटुंब मुंदडा परिवाराच्याही सेवेमध्ये सक्रिय आहे. यामुळेच पंकजाताईच्या आदेशावरून आणि मुंदडाताईंच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच असलेल्या सौ सुमनताई लक्ष्मणराव राख यांची आता नुकतीच भाजपाच्या महिला आघाडीच्या केज तालुका अध्यक्षपदी निवड जाहीर झालेली आहे. महसूल विभागामध्ये उत्कृष्ट सेवा करून सेवानिवृत्त झालेले लक्ष्मण तात्या राख आणि त्यांच्या सौभाग्यवती सुमनताई राख यांनी आजवर पक्षासाठी दिलेले योगदान पाहूनच ही निवड झाली असल्याच्या प्रतिक्रिया जनतेमधूनही व्यक्त होत आहेत. म्हणून या निमित्ताने आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी त्यांच्याशी साधलेला हा विशेष संवाद पहा आपल्या News One Maharashtra वाहिनीवर.
भारतीय जनता पार्टीच्या केज तालुक्याच्या पूर्व भागाच्या महिला आघाडीचं अध्यक्षपद माझी पत्नी सुमन राख यांना मिळालं. त्याबद्दल रोकडे साहेब सुमनची मुलाखत घेत असताना मला अभिप्राय विचारतायत, तर आता तिच्याबद्दल अभिप्राय देताना गेल्या तीस चाळीस वर्षाचा एक चित्रपट माझ्या डोळ्यासमोर राहतो. खरं म्हणजे आता मी तिचा पती म्हणून स्तुती करत नाही, पण एकोणीसशे त्र्याऐंशी साली मॅट्रिक झाल्यानंतर चांगल्या मार्कानं डी एडला लागणाऱ्या मुलीनं माझ्याबरोबर काम करताना घ म्हणजे घरवाईफ म्हणजे त्याला हाऊसवाईफ म्हणून पद स्वीकारलं, पण तिच्यातलं त्यावेळेसचं क्वालिफिकेशन आणि सामाजिक कामाची उर्मी जन्मभर जपलेली आहे चांगल्या प्रकारे. हो सारखं मोठं गाव कॉस्मोपॉलिटन असलेलं त्याचं सरपंच पद अत्यंत प्रचंड मताधिक्यानं जिंकलेली आहे आणि सातत्यानं तीन चार वेळेस ग्रामपंचायतमध्ये स्वतःचं प्रतिनिधित्व म्हणजे स्वतः सदस्य म्हणूनही काम केलं आहे. ते काम करताना महिलाशी संबंधित असणाऱ्या सर्व प्रश्नांना तिनं तिच्या कुवतीप्रमाणे न्याय दिला आहे. सरपंच तत्कालीन परिस्थितीमध्ये ग्रामपंचायतीला फार निधी नसतील, पण उपलब्ध निधीमध्ये आणि लोकसहभागामधून अनेक वाखाणण्याजोगी कामं केलेली आहेत. होळा भीषण पाणी टंचाईला लोकसहभागातून सेपरेट पाईपलाईन जोडून पाणी सप्लाय तिनं केलेलं आहे, मला लक्षात येतं. ग्रामपंचायतचं तालुक्यामध्ये नसणारं असं भव्य सभागृह म्हणजे ग्राम सचिवालय मंजूर करून घेतलं. पुढं ते बांधकामाला नेताजीराव शिंदे यांच्या काळामध्ये पूर्णत्वास गेलं, पण प्रस्ताव मंजूर करून घेण्यामध्ये तिचा सिंहाचा वाटा होता. तत्कालीन परिस्थितीमध्ये कारगिल युद्ध अत्यंत भडकलेलं असताना तळमळीनं तिनं या गावातून आणि परिसरातून लोकांच्या कुवतीप्रमाणे निधी जमा करून कारगिल युद्धाला मदत केलेली आहे. म्हणजे असं समाजाची बांधिलकी आणि समाजात काम करण्याची तिची उर्मी आहे. तिचं दैवत पंकजाताईच आहेत. खरं म्हणजे पंकजाताईशी वैयक्तिक असलेलं नातं कायम जपलेलं आहे. पंकजाताईच्या आईच्या रूपामध्ये स्वतःला ते फॉलो करत असते. माझी मुलगी या पद्धतीनं म्हणजे पंकजाताईच्या नेतृत्वावर तिचं प्रेम आहे. विमलताईंचं सहकारी म्हणून बऱ्याच वेळा तिनं भेट घेतलेलीच आहे. म्हणजे त्याही कुटुंबाशी सुमनताईचं नातं एकदम जवळचंच आहे पूर्वीपासूनचं. आणि आता नव्या दमानं पंकजाताईंनी, आदरणीय काकाजींनी, नमिताताईंनी, भगवानरावजींनी तिला एक संघटनेतलं जबाबदारीचं पद देऊन पुन्हा या वयातही संधी करण्या सेवा करण्याची संधी बहाल केलेली आहे. त्याचा आनंद जसा तिला आहे तसा मला असणं साहजिकच आहे. त्या पदाचं गरिमा लोकांसाठी कामाला येईल याची काळजी आम्ही निश्चित घेऊ, कारण आम्ही पहिले सोशल बांधिलकी असलेली कुटुंबाशी जोडलेली माणसं आहोत. त्यामुळं आम्हाला त्याचा आनंद नक्कीच आहे. पण पक्षश्रेष्ठीने दिलेल्या संधीबद्दल त्यांचे आभार मानणं हे मी उचित समजतो.
तात्या, स्वतः तुम्ही तलाठी होतात, परत सरपंच, त्याचबरोबर अगदी मुंडे कुटुंबाशी तुमचं अगदी जवळचं नातं आहे, एक विश्वास वाहत आपण. तुमच्या सौभाग्यवती सरपंच राहिल्या, ग्रामपंचायत सदस्य अगदी स कंटिन्यू राहिल्या त्या. इतक्या इत इतका कार्यकाळ तुम्ही पाहिला आहे जवळून, अगदी पदं तुम्ही भूषवलेली आहेत. परंतु आजही गावात आल्यानंतर तात्यांचं घर अगदी साधं आहे आणि इथं एक चर्चा असते की तात्यांनी पैसे नाही कमावले तर तात्यांनी माणसं कमावली, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं म्हणजे आता माझ्या तलाठी पदाचा आपल्याकडनं उल्लेख आला आहे. खरं तर मी प्रशासनामध्ये तलाट्यासारख्या एका छोट्या पदावर नोकरी केली, पण पद छोटं असलं तरी आता त्याला ऑन the ground काही पदाच्या दुर्गुण किंवा गुण सांगण्याची आवश्यकता नाही, आपण ज्ञात आहात. तरीही अशा पदावर काम करूनही कुठेही मला लोकांची नावं ठेवल्या जातील अशा पद्धतीचं काम झालं नाही आणि मला आनंद आला. खरं म्हणजे मी माझ्या सेवानिवृत्तीच्या वेळेस म्हणा म्हणालो होतो की थोडा त्याग करा, काही गोष्टीचा त्याग करा. तलाठी ही पद लोकांची सेवा ज्यांना करायची आहे त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळं तलाट्यासारख्या पदावरही मी समाजसेवा, रोजगाराचं साधन जसं आहे तसंच समाजसेवा म्हणूनही बघितलं, म्हणजे पेईंग समाजसेवा करता येते, हे मी माझ्या सेवानिवृत्तीच्या वेळेस माझ्या बांधवांना सांगितलेलं होतं आणि त्याच पद्धतीची सेवा मी केली. माझ्याकडनं जितकं शक्य आहे रंजल्या गांजल्या शेतकऱ्यांना किंवा अन्य वर्गांशीही प्रशासकीय कामाशी संबंध आल्यावर काम आधी महत्त्वाचं याच पद्धतीने केलं आणि त्याची पावती मला मी सेवानिवृत्त झाल्यानंतरही या गावानं प्रचंड अशा बहुमतानं सरपंच या पदावर नियुक्त केलं. त्यामुळं आपण काम करत राहायचं. खरं म्हणजे आता होळसारख्या गावामध्ये आम्ही दोन्हीही सरपंच हे एक उदाहरण झालं किमान होळच्या बाबतीत. अन्य ठिकाणी आहे की नाही मला माहीत नाही, पण होळमध्ये तरी आमचं उदाहरण आहे. येणाऱ्या भविष्य काळामध्ये याचं उदाहरण बनण्यासाठी इतर युवकांनी प्रयत्न करावेत.
तात्या, तुम्ही नेहमीच तुमच्या सौभाग्यवतींना अगदी समान संधी देता, काम करण्यासाठी संधी देता, सपोर्ट करता. आता भविष्यामध्ये जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, तर दोघांपैकी कोणाला लढायला अधिक जास्त आवडेल मग?
माननीय पंकजाताई आणि आमचे नेते, आमचे ज्याला नेते नाही म्हणता येणार, खरं म्हणजे ते पितामह आहेत, काकाजी, भैयासाहेब, नमिताताई, ही ज्यांना संधी देतील, त्याच्यात आमचे भगवानरावजी केदार आहेत तालुक्याचे अध्यक्ष, ही ज्यांना संधी देतील त्यांच्याबरोबर आम्ही असो. त्यांनी आम्हाला कोणालाही संधी दिली तर ते म्हणजे आपल्याला एक दुग्ध शर्करा योग म्हणू. आता ती त्यांच्यावर आहे. लास्ट टाईम हुकलेलं आहे आमचं, तर ते जर त्यांना पत्नीच्या रूपानं दिलं तर आम्ही स्वीकारू, नाही दिलं तर जे आदेश देतील ते काम करू.
राजकीय सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होणं म्हणजे नेमकं काय? तर बऱ्याच जणांना वाटतं की फक्त बॅनरबाजी करणे, लोकांना फक्त गोड बोलणे इथपर्यंतच राजकारण. परंतु राजकारण आणि समाजकारण याचा अर्थ असा आहे की तुम्हाला ज्या वेळेला तुमच्या लोकांची सेवा करायची आहे त्यासाठी काळ वेळ नसतो आणि अहोरात्र फक्त समाज, लोक हाच फक्त विचार जेव्हा डोक्यात असतो तेव्हा लोक तुम्हाला राजकारणामध्ये स्वीकारतात. मागच्या अनेक वर्षापासून राजकीय आणि सामाजिक सामाजिक जीवनामध्ये सक्रिय असलेले कुटुंब ते म्हणजे केज तालुक्यातील होळ या गावचं राख कुटुंब. लक्ष्मण तात्या राख म्हणजे हे व्यक्तिमत्व सगळ्यांनाच परिचयाचं. अगदी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि साहेबावर प्रचंड प्रेम केलं आणि साहेबांनी सुद्धा अगदी साहेबांना समोर ठेवून मग आपणही राजकारणात आलं पाहिजे या उद्देशाने लक्ष्मण तात्या राख या ठिकाणी राजकीय जीवनामध्ये सक्रिय झाले. त्यांना त्यांच्या सौभाग्यवतींना या होळ नगरीचं अगदी सरपंच पद मिळालं आणि या पदाच्या माध्यमातून स्वतःचं कधी भलं केलं नाही, परंतु माझा गाव, माझे गावकरी यांना यांना आपला नेमकं काय देता येईल, यांचं आपला कसं भलं करता येईल हाच फक्त विचार ठेवला. अगदी मी तर म्हणेल की निस्वार्थपणाची व्याख्या काय, तर ती व्याख्या लक्ष्मण तात्या राख यांच्याकडे पाहिल्यानंतरच पूर्ण होते. आणि त्यांच्याबरोबरच त्यांच्या सौभाग्यवती सुमनताई या सुद्धा अगदी राजकारणामध्ये सक्रिय असतात, अगदी त्या सुद्धा अगदी प्रामाणिकपणे काम करतात आणि हे दोघंही पती पत्नी त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून नुकत्याच केज तालुका भाजपाच्या काही निवडी झालेल्या आहेत. यात उल्लेखनीय निवड म्हणजे अगदी महिला आघाडीचं तालुका अध्यक्षपद ताईंना या ठिकाणी ताईंची त्या पदी वर्णी लागली आहे. पाहायचं आपल्याला की ताईंचा याबद्दल नेमका काय अभिप्राय आहे, त्यांना काय वाटतंय नेमकं, आज या मुलाखतीच्या माध्यमातून ताईंचा आपला जीवन प्रवास थोडक्यात पाहायचा आहे. ताई, तुमची महिला आघाडीच्या केज तालुका भाजपाच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे, तर या निवडीच्या अनुषंगाने आपली काय प्रतिक्रिया, काय सांगाल नेमकं?
मी मला भाजपचं महिला मोर्चा अध्यक्ष केलं याबद्दल मी प्रथमतः पंकजाताई मुंडे आणि नमिताताई व भगवान केदार तसेच काकाजी यांची सर्वांची खूप खूप आभारी आहे.
सुमनताई, मागच्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारण जवळून बघितलं खरं तर नाही का?
हां.
एक विचार असं वाटतं की तुमचे पती म्हणजे लक्ष्मण तात्या राख हे अ, यांना राजकारण आवडतं म्हणून तुम्ही राजकारणात आला का तू आलात का तुमच्या वैयक्तिक आवड होती मग ही?
हां. माझी शाळेत असतानापासूनच मी वर्ग प्रतिनिधी वगैरे होते आणि प्रत्येक वेळेस मीच निवडून आलेली असायची शाळेत बी.
बर. अच्छा, बर.
आणि बोलका स्वभाव असल्यामुळं पण त्यांच्या त्याच्या दुधात साखर आणखीन त्यांना पण तीच आवड होती.
बर. आणि मग अ, तुमचं शिक्षण किती कितीपर्यंत झालंय?
माझं शिक्षण एकोणीसशे त्र्याऐंशीला मॅट्रिक झाली माझी आणि लग्न पण त्याच वर्षी.
त्या बरं, मग त्या काळामध्ये तर नोकरी सहज लागली असती नाही का?
खूप चांगली लागली असती <laughs> पण नाही.
मग नोकरी न करता किंवा डी एड न करता तुम्ही मग अ, अगदी संसारात रम रमलात नाही का?
हा.
आणि पतींचा जो काही निर्णय असेल म्हणजे तात्यांचा, त्या निर्णयाबरोबर तुम्ही अगदी अगदी ठाम राहिलात खरं तर.
हो. त्यांच्या खांद्याला खांदा देऊन.
येस.
हां.
तर एक विचारावंसं वाटतं की अ, आज तुम्ही महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष झालात या केज तालुक्याच्या, तर एक काय वाटतं नेमकं आता इथून पुढे आपल्याला नेमकं काय आणखी काम करायचं आहे?
हो. हो. इथून पुढं खूप जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, कारण लोक थोडे जातीयतेच्या ह्याच्यात घुसायलेले आहेत आणि आपलं कसं आहे की आपल्याला सर्वजण समान वाटतात.
बरं. हं, हं.
त्याच्यामुळं म्हणजे थोडीशी अवघड समस्या आहे, ती सुटण्यासाठी आपल्यासारखेच लोक तयार करावेत असं मला वाटतं.
काय वाटतं नेमकं आज अ, महिला ज्या आहेत, महिलांचे नेमके काय प्रश्न आहेत आणि त्या तुमच्या माध्यमातून नेमकं आता काय होणार आहे नेमकं?
हं. महिलांचे प्रश्न ती आर्थिक अडचणीत महिला खूप येतात. कुणाचे नवरे व्यसनी असतात, कुणाचे नवरे समजा आरोग्याच्या समस्या असतात.
काही आरोग्याच्या समस्या असतात. येस.
अशा खूप समस्या महिलांसाठी पण आहेत. तर त्याच्यासाठी थोडंसं आम्हाला पंकजाताईंनी मदत करावी एवढं वाटते.
त्यांच्या माध्यमातून तर मदत होणार आहेच तुम्हाला नाही का?
हो, बचत गटांना.
एक विचार असं वाटतं की अ, तुम्ही अ, बऱ्याच काळ ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहात, अ, सरपंच राहिलात, अ, शिवाय तुमचे पती म्हणजे तात्या देखील सरपंच राहिले आहेत.
हो.
तर काय कार्यकाळ नेमका तुमचा फार सुंदर आहे, पण काय काय कामं केली की ज्या कामाची दखल आज घेतली खरं तर?
हो. प्रथम मी सरपंच झाले त्यावेळेस माझं बाळ छोटं होतं, तरी पण मी कधी त्या बाळाची पर्वा न करता कुणी आलं की त्यांच्या सह्या वगैरे द्यायच्या आणि गोरगरिबांना या बसा एवढंच म्हणायचं, चहा पाणी करायचं, दुसऱ्या काही लागत नसतं, फक्त चांगलं बोलणं एवढंच लागतं.
बऱ्याच वेळेला सुमनताई असं होतं की ज्या वेळेला आपल्याला पद मिळतं त्यावेळेला माझं पद माझा फायदा.
हं.
<laughs> परंतु परंतु की तुमच्याकडे पाहिल्यानंतर किंवा तात्यांकडे पाहिल्यानंतर, तुमच्या पतींकडे पाहिल्यानंतर कधीही तुम्ही स्वतः या ठिकाणी लाभार्थी झाला नाहीत, कुठली योजना घेतली नाही, कुठल्या योजनेत नाव टाकलं नाही, तर अगदी निस्वार्थपणे काम केलं.
नाही.
काय सांगाल नेमकं याची ही प्रेरणा कुठनं भेटली?
तर ती मी प्रेरणा घेतली पंकजाताईकडून.
बरं.
उठणार नाही, मातणार नाही आणि घेतलेला वसा मी टाकणार नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आयडॉल खरं तर पंकजाताई मुंडे नाही का?
हां. हो, मुंडे साहेब तर प्रथम, नंतर पंकजाताई.
म्हणजे ताईंकडे बरं, म्हणजे या ठिकाणी अगदी राजकारण करत असताना एक विचार असं वाटतं की महिलांनी मग राजकारणात यावं की येऊ नये मग?
हां. महिलांनी राजकारणात बिलकुल यावं आणि आपल्या पदाचा उपयोग दुसऱ्याला करू देऊ नये.
बरं.
त्यांनी स्वतः जसा येईल तसा करावा असं मला वाटतं.
ज्या वेळेला तुम्ही सरपंच झाला त्यावेळेला तात्यांनी तुम्हाला पूर्ण अधिकार दिले होते खरं तर, आहे की नाही?
दिले दिले खूप. हो.
तर मग एक विचार असं वाटतं की कुठली कुठली कामं केली तुम्ही नेमकी?
मी महिला बचत गटाच्या महिला म्हणजे चार पाच गट चलाव चालवले. नंतर ते थोडे विस्कळीत झाले, पण नंतर असं नाल्या पुन्हा टॉयलेट असे त्यावेळेस घरकुलं कमी होते, दोन तीन घरकुलं दिले मी सरपंच असताना.
बरं.
पुन्हा सभागृह बांधलं इथं, आणखी दुसरे सभागृह म्हणजे दिले बाकीचे पण, शाळा काढली एक.
केज विधानसभेच्या आमदार, विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा याही महिला आहेत, तुम्ही महिला आहात आणि एका महिलेला एका महिलेबरोबर खरं तर काम करण्याची संधी मिळते, तर काय म्हणजे काय वाटतं नेमकं आता?
हो. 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 खूप चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
हो.
बरं
त्यांची सासूबाई आहेत त्या पण अगोदरच आमचं खूप जवळचंच होतं आणि आता आणखी जवळ झाला.
बरं. सुमनताई, विचारावं असं वाटतं की आता खऱ्या अर्थानं महिलांचे दिवस येतो आहे की नाही, म्हणजे राजकारण असेल किंवा नोकरी असेल, तर आणखी संधी भेटली तर मग कुठली निवडणूक लढवायची जास्त आवडेल मग?
हो. हो.
नाही, परत सरपंच व्हायला आवडेल का मग जिल्हा परिषद, ते विचार.
नाही, आता परत परत सरपंचच कशाला, आता आणखीन दुसरं पुढचं पुढं जायचं.
पुढं जायचे आता, पुढं जायचे.
हां, संधी दिली ताईने तर पुढंच जायचं.
बरं बरं. ज्या वेळेला तुम्हाला ही संधी मिळते म्हणजे काम करण्याची, महिला आघाडीच्या तुम्ही आता अध्यक्ष आहात, तर अधिकाधिक महिला आपल्या पक्षाला जोडायच्या असतात नाही का, तर त्यासाठी काय नेमकं प्लॅन आहे तुमचा मग?
हां. हं. हो ना. हो. त्यासाठी महिलांच्या बचत गटाकडं लक्ष द्यायचं.
हम्म.
महिलांच्या काही आर्थिक अडचणी असतील तर त्यांना कर्ज उत्पन्न करून बँकेत जाण्यासाठी आपण मदत करायची. कुण्या कुण्या महिलांना समजत नाही. पुरुषांना सुद्धा म्हणजे सांगायची माहिती. आपलं माहेर हीच असल्यामुळे आपल्याला सारे बिनधास्त विचारतात.
विचारतात आहे की नाही, आणि तुम्ही सांगतात पण.
हां, सांगतात पण.
पाहिले आपण की निस्वार्थपणे राजकारणामध्ये कामं करणारी माणसं तशी फार कमीच. राजकीय जीवन असो, सामाजिक जीवन असो, की अगदी पहिल्यापासून या राख कुटुंबाने अगदी मन लावून या गावची सेवा केली, लोकांना सहकार्य केलं आणि हे करत असताना कधीही स्वार्थ ठेवला नाही. मी पुन्हा पुन्हा यासाठी उल्लेख करतोय की हल्ली जग वातावरण नेमकं कसं आहे सांगायची गरज नाही, परंतु सुमनताई आणि त्यांचे मिस्टर लक्ष्मण तात्या राख अगदी हे दो दोघंही एक आदर्श आहेत आणि निश्चितपणे त्यांना जी संधी भेटली काम करण्याची, आता ते आता महिला आघाडीच्या भाजपाच्या केज तालुका अध्यक्ष झाल्यात. या पुढील काळामध्ये आणखी चांगलं काम करायचं आहे आणि लढायचं आहे, कारण लढणे आणि याच्या म्हणजे राजकारण करणे आणि त्याच्या माध्यमातून लोकांची सेवा करणे हा पहिल्यापासून त्यांचा स्वभाव आहे. ताई, तुमच्या पुढील वाटचालीसाठी न्यूज वन महाराष्ट्र चॅनलच्या खूप खूप शुभेच्छा. निश्चितच ताईंशी साधला संवाद प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा न्यूज वन महाराष्ट्र चॅनल. धन्यवाद.
News one Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.